चंदगडच्या विद्यार्थ्यांसाठी आमदारांचा मायेचा सावलीदार उपक्रम. दि न्यू इंग्लिश स्कूलमध्ये दोनशे चाळीस छत्र्यांचे वाटप. पावसाच्या सरी, वाऱ्याचे झंझावात, हातात वही पुस्तकं आणि डोळ्यात शिकण्याची आस, अशा प्रतिकूल हवामानात दररोज चालत शाळेत येणाऱ्या दि न्यू इंग्लिश स्कूल चंदगड येथील विद्यार्थ्यांसाठी शनिवारी एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. आमदार शिवाजी पाटील यांच्या पुढाकाराने एकूण दोनशे चाळीस विद्यार्थ्यांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. भारती जाधव यांनी या उपक्रमाचे स्वागत करत म्हटले, ही छत्री केवळ पावसापासून संरक्षण देणारी नव्हे, तर शिक्षणासाठी झगडणाऱ्या मुलांवरील प्रेमाची सावली आहे. या उपक्रमामागे फेसबुक फ्रेंड सर्कलचा प्रेरणादायी सहभाग आहे. संतोष दरेकर आणि अनिल पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम आकारला आला. अनिल पोद्दार म्हणाले, या कार्यामध्ये तत्व आहे, समाजभान आहे, संवेदनशीलतेचा स्पर्श आहे. अशा आमदाराचा तालुक्याला लाभ हा भाग्याचा विषय आहे. शालेय समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्राध्यापक एन एस पाटील यांनीही भावना व्यक्त करत सांगितले, ही विद्यार्थ्यांच्या स्वप्नावर आलेली हिरवीगार सावली आहे. प्राचार्य एस डी गोरल म्हणाले, या छत्र्या म्हणजे विद्यार्थ्यांच्या जीवनावर उमटणारा एक सकारात्मक स्पर्श आहे. संतोष दरेकर यांनी भावनिक शब्दात सांगितले, या कार्यक्रमामागे असलेली संवेदना शब्दात मावणारा नाही. ही आपुलकी मनात कोरून ठेवावी लागेल. या उपक्रमांतर्गत सुळे, कोळिंद्रे, नागवे, कोकरे, श्रीपादवाडी, पेडणेकरवाडी, अडुरे, किरमटेवाडी, न्हावेली, उमगाव, भोगोली, कानूर, बिजूर, भुजवडे, कुर्णी, शिरगाव, हंबिरे, सोनारवाडी, फाटकवाडी, हिंडगाव, काजिर्णे, म्हाळुंगे आदी बावीस गावातील विद्यार्थ्यांना छत्र्या वितरित करण्यात आल्या. कार्यक्रमास प्राचार्य R P Patil, S D Goral, V N Kamble, T V Khandale, Varsha Patil, S V Varpe, Sharad Hadgal, Vidya Dongre, Vidya Shinde, Omkar Patil, Vaishali Patil, Namdev Shivangekar, Pawan Patil, Hanumant Sutar आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय साबळे यांनी केले व आभार व्ही के गावडे यांनी मानले.